महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे रॉयल मीडिया डिझाईन्स प्रायव्हेट लिमिटेड.
पत्रकार दिन साजरा झाला आणि या पत्रकार दिनाच्या निमित्तानं हवेली तालुक्यामध्ये असणारे जे सर्व आमचे पत्रकार मित्र आहेत, त्या मित्रांना आम्ही त्या ठिकाणी इन्व्हाइट केलेलं होतं, निमंत्रित केलेलं होतं. पण दुर्दैवानं या ठिकाणी सुंबे सर आणि तुकाराम गोडसे सर हे त्या ठिकाणी उपस्थित काही कारणास्तव उभे येऊ शकले नाहीत. त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचं म्हणजे खरं तर दिलगिरी व्यक्त करतो, कारण का पत्रकाराचा सन्मान करणं हे समाजाचं कर्तव्य होतं. आणि मी या ठिकाणी महात्मा गांधी विद्यालयामध्ये नोकरी करत असताना अनेक पत्रकार माझे त्या ठिकाणी मित्र होते. पत्रकारिता करत असताना तुमचं जे वर्तमानपत्र आहे, त्या वर्तमानपत्रामध्ये जे असणारे जे अग्रलेख आहेत, हे अग्रलेख समाजाचा वारसा असणं किंवा समाजाचा जो आरसा आहे तो आरसा त्या ठिकाणी आपण जपला पाहिजे. विष्णुशास्त्री जांभेकर हे पत्रकारितेचे लेख अतिशय उत्तुंग असं नाव, व्यक्तिमत्व. दर्पण या नावाच्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून समाजामध्ये असणाऱ्या ज्या काही चालीरीती आहेत, रूढी परंपरा आहेत, त्यांना वाचा फोडण्याचं काम बाळशास्त्री जांभेकर यांनी केलेलं होतं. आज जे तरुणी पत्रकार आहेत त्या पत्रकारांना मी एकच विनंती करेन की निर्भीडपणे तुमची पत्रकारिता त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी जोपासली पाहिजे. या ठिकाणी सुंबे साहेब असतील, तुकाराम गोडसे आहेत, त्यांचं जे वर्तमानपत्र आहे रॉयल मीडिया न्यूज नावाचं जे वर्तमानपत्र आहे, हे वर्तमान मी पत्र आता वाचलं, अतिशय वाचनीय, श्रवणीय आणि त्यातला जो अग्रलेख आहे हा अग्रलेख वाचण्यासारखा असतो. भविष्य काळामध्ये त्यांनी अशाच प्रकारची चांगली कामगिरी करायची, कुणाच्याही प्रलोभनाला बळी न पडता त्यांची पत्रकारिता ही चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी निर्माण केली पाहिजे आणि समाजामध्ये त्यांनी एक मानाचं स्थान निर्माण केलं पाहिजे. शिक्षक आणि पत्रकार यांचं जे नातं आहे हे अतूट नातं आहे, रेशमाचं नातं आहे. म्हणून आपण त्या ठिकाणी निर्भीडपणे त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. तुमचे अग्रलेख हे वाचनीय असले पाहिजेत. र के खाडीलकर नावाचे नवाकाळचे संपादक होते, त्यांचे अग्रलेख हे वाचण्यासारखे असायचे. मग आचार्य अत्रे असतील, त्यांचं मराठा नावाचं जे वर्तमानपत्र होतं ते वर्तमानपत्र वाचनीय असायचं, त्यांचे अग्रलेख आम्ही वाचायचो लहानपणी. त्याचप्रमाणे विशाल सह्याद्री, त्याचप्रमाणे तरुण भारत, आता नवा काळ असेल, प्रभात असेल, लोकसत्ता असेल, या वर्तमानपत्रामध्ये त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी काम करावं. तुम्ही देखील वाचन केलं पाहिजे, पत्रकाराने वाचन केलं पाहिजे. चौफेर त्या ठिकाणी लेखन केलं पाहिजे आणि वाचनातून आणि लेखनातून तुमची पत्रकारिता ही फुलत जाईल. अशा प्रकारच्या आजच्या या पत्रकार दिनाच्या निमित्तानं तुंबे सर आणि तुकाराम गोडसे साहेब यांना मी त्या ठिकाणी आवर्जून त्या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो की भविष्य काळामध्ये तुमचं पत्र हे जे आहे रॉयल मीडिया नावाचं जे पत्र वर्तमानपत्र आहे, ते वर्तमानपत्र भविष्य काळात आकाशामध्ये भरारी घेईल, गरुड झेप घेईल, यामध्ये कुठल्याही प्रकारचा संशय नाही. आता हे जे रॉयल मीडिया नावाचं जे साप्ताहिक आहे, हे साप्ताहिक भविष्य काळामध्ये दैनिक व्हावं अशा प्रकारचे मी या ठिकाणी विनंती करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.